चक्राला काय ती कुठे गेली काय तिथं चालू राहते इकडे जायचं तिकडे जायचं इकडे तिथे मीटिंग काय घेणारी काय लोक काय नाव काय कोण नाव ठेवलं कोणा नाव ठेवलं सांग तुला तुम्हाला काय तुम्ही मी बचत घाटाच्या मला बाय किती नाव ठेवते माहिती काय म्हणले कोण बाई मी पण राहायचो तोंड म्हणली ती मंदिर आहे का जोर माझे जोर नाही पण आता आपण एखादा काही नवीन डॉक्टर कड आता काय डॉक्टर तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या पोरा असावा मला वाटत आपले पोर असावा असं वाटतच ना आपल्याला मला सांगा आपल्याला एवढं जायचं जाते मिनिट पण आली बरं नाही आपल्याला आता आपल्याला पोरच पाहिजे स्वतःला पोरं पाहिजे तुम्ही काहीच करत नाही ना पोरं आपण सगळे इलाज केले मी काही वाहिना मग आता मी काय करणार आहे माझं आता कसं आहे थोडस आता होत चाललं आता आपल्या बरोबरच्या यायला नातू झाली अहो ना तुमच्या मंदिर घ्यायला लागले तुकडं नाही पाहून मला सुद्धा कधी हळहळ पोरग पाहिजेच आपल्याला तुम्ही बसा बाहेर एखादा दत्तक पुत्र घेऊन अना तास रमतो ते काय आपले राहते का दत्तक ते दत्तक राहत वाईट वाटत तो तो का? तो तो ते काय नाही मायाला ना माग काय करू काहीतरी डोकं तुम्ही काय नाही करीत मीच काहीतरी करतो असं का माय डोक्याला होऊन देणार सहा वर्ष चार पोर आहे लग्न झाले पोरायचे बोलत राहतो येतात आता त्याला त्याला काही आता ते आजच्या गोष्टी विचारायच्या नाही राहत या डॉक्टरला करा द्या काय डॉक्टर किती डॉक्टर हिमालयात गेलो होतो झालं का तुम्हाला नाही आता काय तू डोकं लावते लाव नाही तर माझं डोकं होतं आनंद चालत फोरक घेत होत काय नको भावाचं नको भावालाच होईल ना आपलं सगळं ते आहे म्हणा तुमचं चालू आहे खायचं प्यायचं झोपायचं चक्कर मारून यायचं मग आता काय करते तू कर काय गेलाय करा तू आता मी ना माझ्या ना तसं कर माझं काय म्हणणं नाही पाहिलं पार्थ झालं तर तुम्ही काही करेन माला खाली दन, तुला माला खाली वाइट वाइट हा नव मला खाली पाहिजे कामा तुला तर मला काही वाईट वाटत नाही काय नाही वाटत वाटलं असत काय हालचाल करू मी दिवस जोरात आले ते सारखेच नाही तू म्हणतील तो उपाय करू आपण जातो मी आता मी करते बरोबर मी फिरलो ना डॉक्टर गळफिर बाबा लोक आहे कडक लोक तुम्ही आता काहीच करणार जावा आवरत चक्कर मारण्या बर चाल मी आता आहे ना पाहतो आवरत काय मला सांग आता सांग नाही रात्री सांग माझं काही कामाला आला मोडच नाही आता मी वावर येणार नाही मी झोपून राहणार नाही मी जातो आता ते पिकवू पेले कोणासाठी करायचे जर कोणी नाही आपल्याला तर नाही ते बरोबर आहे आता ते मला कधी हळहळ वाटत एवढी जमीन आहे जागा आहे सगळ्या गोष्टी आहे पोरग पाहिजेच ना आपल्याला करा तुम्ही कामच करा काम केलं ठेवू आता ती शेती बडी ठेवते का मी मला बोल आता काय करणार वेळ आताच साईजबा करू देऊ मी येतो एक दीड जातला जेवायला लवकर कर साईस बाबा काय टक्कर लवकर चला आयुष्यभर खायचं प्यायच्या नवा पाहिजे पण काही वहीना मलाच काहीतरी करा लागन मी ना आता शिरपत्रालाच कारण शिरपट्रा कसं आहे कामाचा माणूस तसं आमच्या मागून लग्न झालं तर चार पोरं झाले वोरायचे लग्न होती ना आता त्याला विचारते मी काय उपाय केला होता तुम्ही असं हॅलो हा हॅलो काय अशोक पत्राव कुठे हा हो? इकडे फिराय बाहेर फिरू का काही काम होत ते काय नाही काय नाही काय नेमकी ते मग माय काम करा ना काय घरी का या, या, तो या, तो या तो ना काय काम होतं का हा मला का बोलायचं थोडं पर्सनल तुमच्या समोर येतो येतो काय अडचण हा या मग हो येतो मला काय काम तुमचीच वाट पोहोर आली बरोबर आम्ही बर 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 जाले जाले आला तुम्ही बरोबर कामच करते तू माणूस लय कामच आहे बरोबर मला असं खूप सांगाल म्हात झाले म्हणलं मला होणारच आहे ना आम्ही पण म्हातारी झाले आला आले का आले तुम्ही काय तुझ्या मदत काय काय अडचण नाही पैशाची कुठं कमी केली गावता आणि पैसे काय करते मग काय मी अडचण अशी ना आता कसं सांगू तुम्हाला सांगू का नाही मग ते कळा नाही बाय दुख एसीला टांगू फिजी फोडवत नाही सांगायचं मागत तुम्हाला एग झालं माझ अगं माझ्याला ग्रहण झालं मी सतरा लाखी पण दाखवला होता रिपेर झाला तो गलाम राहता दाखवता आला पण आमचं दुख पाहिलं दिसा ना असं झालं म्हणजे काय होत सांगतच मी कारण उपाय काढणार मला सांगा तुमचं लग्न आमचं लग्न झालं किती लेट झालं हा तुमची बायको किती वय होती ना मग तरी तुम्हाला पोरं झाले पोरं का पोर नाही म्हणणार का नाही पोरवा पोरं का नाही पोरं खोलले होते ना खोला होते खोले होते पोरं काय पोरं का बाई का पोरं होती नाही आमचं कस काय झालं तुम्ही गाड्या खापा काढ पोर तुम्हाला कुठे हातलं नवरा काहीच करीत नाही

माणूस राजा झोप घेऊन जाणार आणि परत माझा मातार करत होती मी आजू घेतो कमजोर आहे ना कमजोरी लय अरे लय ऐटू न तो गोळी ना गोळी नसतार का फोर शिक्षा तो बापरे मध्ये जाऊन हे ना काढणार डायरेक्ट शिक्षत उडी गोळीचा पावर पावड तेवढाय गोळी खाली खाली डायरेक्ट शिक्षक डायरेक्ट शिक्षक डायरेक्ट मी देतो ना आम्ही माझ्या घरी समजा पाय किती पन्नास रुपयाच्या गुळीची घेतली अरे अरेशाची घेते सांगतो एखाद्या सांगतो माहिती पण पोराची गॅरंटी ना शंभर टक्के माझ्या गोळा किती काय खाऊ आम्ही तुला सांगतो जर गोळा म्हणजे खाऊ ना तू ना एक वर्ष वर्षभर तिची ट्रीटमेंट येऊ बाय नाही झालं ना तुला सांगतो मी खातो गोळी तुमच्या गोळीचा द्यावा लागत ना ला आ, करते। मते हा खरं हो ते मम्मा मग ते पोरगावर तुमचं पोरग तुमच्या घरीच द्या मला लागत हा मग तू गोळी हां हाय बाय पहिल्या दिवशी ना पन्नास द्यायची कशी अरे दुधा द्यायची

पावर आला पाहिजे रडकुंटी आणि तो रडकुंटी माताराजा मग असं करा शंभर पावरचे आना मग हा बरं शंभर ची घ्या तुम्ही एवढे का मग शंभर तुम्हाला संध्याकाळी बरोबर जा मला वाटलंच होत मग आता आम्ही नाही शिल्पत करणारे कारण त्या माणसाला ना सगळं माहिती कायवर काय चालतं कायवर काय उपाय बरोबर त्या तुम्हाला गोळी आणून घेत संध्याकाळी देतेच आज मात्र गोळी

कधी येतील काय येते काय करू राहिली बांधे कसून राहिली काय हात तर दिली टाकून लवकरच ती हे बाहेर आता पुढे गेली काय झाली काही कळा ना मी आता पाणी पाण्याच आणलं नाही तांब्या काही भरून रात्री मला पाणी लागत काय करते काय नाही पडत थोड्या वेळा आता ती का झोपलं का झोपलं कळ आत्ता पडलो म्हणलं की पाणी आणलं तर मला पाणी हा काय पाणी प्यायचं म्हटलं ना तुम्ही आता पाणी पाणी लागतच घेत लावून घ्या चांगलं असं ना हा झोपले आता तुम्ही तुला की काय झोपलो नाही पडलो होतो हा पण पाणी ठेव जरा एकळीत लागून घ्या हवा ते नळाचं पाणी ना पहिले आपण फिल्टर करायचं आता फिल्टर नाही झालं की असं कर हा घेतलं बर म्हणजे कसं झोप येईल तुम्हाला आराम तुम सण दुपार म्हणे तब्येत बरे नाही बरे नाही त्याच्यामुळे मी तू घे काम आहे आपल्या नव एकदम का चालू थोडंच हे झालं काय ठीक उठवा लागतं यायला सारखं झालं मला कष्ट बघे

खाली आल्यावर तुझ्या हाल करून टाकील मला काय काही दमपाटा नाही मला एक दमकार तरी आणि आता तुला काय तुला पोरच पाहिजे ना आता शंभर टक्के पोर होईल आता पाय हा आजच ना तू वरे वरे नाही तो मला खाली आल्यावर पाय मग तुझे हाल करून टाकील तो तिघणी दमनी का ना मला एकदम त्याचं लग्न झालं नाही तू काढ तुम्ही ना थोडं नाही मला आता दम निघाला नाही नाही आता सोडणार नाही तुला आता दिवस उघड तोर मी चालू ठेवणार नाही नाही मला दमपाटा ना आधी बाद दम दमपाटाना तुम्ही आधी बाद नाही तब्येत काहीच होणार नाही मला एकदम एकदम बोल ना नहीं। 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 का बस ना आता बस बस आता थांब थोडं पण माझ्या दोघ थांब आता सोडणार नाही प्यायचं नाही नाही पाणी पाणी प्यायचं नाही काहीच नाही आता तुला सोडणारच नाही रात्रभर नाही आता तुला पोरच पाहिजे ना पोरच पाहिजे ना मग आता भाऊ काय वाटू राहायचं तुला आता बस झालं नाही सोडणार नाही आता नाही सोडणार मी आता तू जरी काही म्हणली तुला आता पोरत येईल नाही झालं नाही लय नाही झालं अजून थांब नाही અરે તસો ચાલ

नाही ना तुम्ही काहीतरी ते थंड करत मात्र नाही तर काहीतरी आण तुम्ही अहो सोडा मला या तुम्ही मला